भीमाशंकर बिराजदार यांच्याकडून शंभर रुपये कारभारी. भीमाशंकर बबलेश्वर यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस कारभारी पैलवानला.
हॅलो, मैदानात फक्त पाच किंवा सहा कुस्त्या लावा.
चला पण चला बाबाजींची कुस्त्या ठेवते.
जेवढे कुस्त्या तेवढेच पंच या ठिकाणी उपस्थित राहावं.
भागवत बिराजदार शेतकरी संघटना सोलापूर जिल्हा अध्यक्ष यांच्याकडून माझ्या कॉमेंट्रीला शंभर रुपयाचं बक्षीस. बोला चला असं हो हो पंच अद्याप आलेले नाहीत, बाकीचे पंच आत चला. यादी घ्या की पंचायती या पटकन. सीताराम कोकणे सिद्धू कारभारला शंभर रुपये. शांतापा बिराजदार यांच्याकडून पन्नास रुपये. मरगुरे सावकार यांच्याकडून शंभर रुपये कारभारीला द्या तुम्ही. बाकीचे पंच नावं घेतले, चला आत.
अरे येत मी.
हा शामराव बरोबर आलेत का? शबास आहे. भीमांना तेलगाव आलेत का? कुस्त्या लावले, चला भीमांना तेलगाव कुस्त्या लावून घ्या. लायने गुरुजी, लायने गुरुजी कुठे आहेत? लायने गुरुजी पंचवनाथ या लायने गुरुजी उशीर करू नका, चला लायने गुरुजी चला. सातापा तेलगाव चला. अभिमन्यू कमळे आहेत का? अभिमन्यू कमळे चला. उभा राहा पण पलीकडे उभा राहा. चला कधी कुठे जाणार? चला घ्या कुस्त्या पुढच्या पुढच्या कुस्त्या घ्या. कुस्त्या सोडायला कोण तर थांबा पलीकडे तिथं. एक पंच तिथं थांबा कुस्त्या सोडण्यासाठी. चला जोडा लावून कुस्त्या सोडा. शबास आहे. वानर सेना मैदानात आलेली आहे. लहान कुस्त्या चालू झालेल्या आहेत. पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये. हो हो वा शबास शबास. हो हो हो.